नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गट ड मध्ये एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभाग, मंत्रालय, मुंबई, संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन, मुंबई अंतर्गत निघालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवीन जाहिरात 28/12/2023ला. आणि यामध्ये गट डमध्ये जेवढेही पदं येतात विद्यार्थी मित्रांनो चतुर्थ श्रेणीमध्ये, ते सर्व पदे भरण्यात येणार आहे. आणि उमेदवारांना विविध रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरता पात्र उमेदवारांकडून IBPS.online IBPS.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. यामध्ये खूप काही वेगवेगळे पद आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहिलं पद बघा, प्रयोगशाळा परिचर, शिपाई, पहारेकरी, त्यानंतर शवविच्छेदन परिचर, प्राणीगृह परिचर, दप्तरी परिचर, सफाईगार. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो आपण, शिंपी, दंतपरिचर, उदन, वाहनचालक, वसतिगृह सेवक, मेस सेवक, कक्षसेवक, रुग्णपट वाहक, त्यानंतर न्हावी, धोबी, शिपाई, चौकीदार, प्रयोगशाळा परिचर, माळी, कक्षसेवक, कक्ष आया, महिला आया, बाह्यरुग्ण विभाग सेवक, सुरक्षा रक्षक, पहारेकरी, प्रमुख स्वयंपाकी, सहाय्यक स्वयंपाकी, स्वयंपाकी सेवक, क्ष किरण सेवक, सफाईगार. आणि यामध्ये ऑनलाईन अर्ज भरण्याची तारीख बघा, तर 30/12/2023पासनं 3/1/2024पर्यंत जाहिरात प्रसिद्ध होण्याची दिनांक आहे. विद्यार्थी मित्रांनो, कृपया माफ करा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची नोंदणी सुरू होण्याचा दिनांक आहे 3, म्हणजे 3 जानेवारीपासून तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. ऑनलाईन अर्ज पद्धतीने ऑनलाईन सादर करण्याची अंतिम दिनांक असणार आहे 24. ठीक आहे, तर 3पासनं 24 जानेवारीपर्यंत फॉर्म भरू शकता. ठीक आहे, त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत 24 आहे. त्यानंतर परीक्षा हॉल तिकीट 7 दिवस आधी येणार आहे. तर बघा, वयोमर्यादा बघूया. कमीत कमी किमान वय 18 पूर्ण पाहिजे. त्यानंतर अराखीवसाठी 38, खेळाडू, मागासवर्गीय, अनाथ, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWSवाल्यांना 43, महिला अराखीव 38. त्यानंतर इथे दिलेलं आहे ते आपण बघू शकता. त्यानंतर बघा, शैक्षणिक पात्रता बघूया. यासाठी शैक्षणिक पात्रता यामध्ये दिलेली आहे. तर पहा, सफाईगार पदासाठी उमेदवाराची इयत्ता 7वी उत्तीर्ण ही पात्रता असेल व इतर सर्व पदांसाठी उमेदवाराची माध्यमिक शालांतर प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण ही पात्रता असेल. उमेदवाराला मराठी भाषेचे ज्ञान लिहिता, वाचता, बोलता येत असावे. उमेदवाराने शैक्षणिक पात्रता ही अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिनांकापर्यंत धारण केलेली असावी. जर उमेदवाराचे अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिनांकापर्यंत नंतर शैक्षणिक पात्रता धारण केली असेल तर अशा उमेदवाराला कोणतेही कारणास्तव परीक्षेसाठी पात्र ठरवले जाणार नाही. उमेदवारास स्पर्धात्मक ऑनलाईन परीक्षेत बसू दिले याचा अर्थ सदरील उमेदवारास सदरील पदावरील नियुक्तीसाठी पात्र ठरवले असा नाही. तर शैक्षणिक पात्रतामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. तर बघा, यासाठी परीक्षा शुल्क असणार आहे अराखीवसाठी 1000, त्यानंतर जे कास्टमध्ये येतात मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक यांना 900 रुपये, माजी सैनिकांना शुल्क माफ राहील. उपरोक्त परीक्षा शुल्क व्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देय अतिरिक्त असतील. त्यानंतर परीक्षा शुल्क हे नॉन रिफंडेबल असतील. ठीक आहे. कोणत्या कारणास्तव पद भरती प्रक्रिया स्थगित रद्द झाल्यास पदभरती शुल्क उमेदवारास परत करण्यात येणार नाही. तर बघा, ही संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे किंवा तुम्ही ऑफिशियल वेबसाईटला सुद्धा भेट देऊ शकता. ही लिंक आहे, ही लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळेल आणि आपल्या टेलिग्रामची लिंक आपल्या या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे जाऊन PDF तुम्ही बघू शकता.